नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात निरोगी राहण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय असेल, तर ती आहे आपली रोगप्रतिकारशक्ती. लहान सहान आजारांपासून ते गंभीर संसर्गापर्यंत रोगप्रतिकारशक्ती आपल्याला अनेक धोक्यांपासून वाचवते. चांगली रोगप्रतिकारशक्ती औषधांपेक्षाही प्रभावी ठरते. आज आपण अशा 7 सुपरफूड्सबद्दल जाणून घेणार आहोत, जे तुमच्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध आहेत आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहेत. सुपरफूड्सचे फायदे आणि वापर कसा करावा हे समजून घेऊयात. हळद. हळदीमधील कर्क्युमिन हा मुख्य घटक आहे. हा एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असून त्यात अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म आहेत. हळद शरीरातील पेशींना होणारे नुकसान थांबवते आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. कसा वापर करावा? रोज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दुधात अर्धा चमचा हळद मिसळून हळदीचे दूध प्या. रोजच्या जेवणात भाज्यांमध्ये हळदीचा वापर अवश्य करा. आले. आल्यामध्ये जिंजरॉल नावाचे बायो ॲक्टिव्ह कंपाऊंड असते, जे नैसर्गिक दाह कमी करणारे घटक आहे. सर्दी, खोकला आणि घसादुखीवर आले खूप प्रभावी आहे. कसा वापर करावा? आल्याचा चहा. रोज सकाळी किंवा संध्याकाळी आल्याचा चहा प्या. आल्याचा रस. आल्याचा रस लिंबू आणि मधासोबत घेतल्यास रोगप्रतिकारशक्ती वाढते. लसूण. लसणामध्ये ॲलिसिन नावाचा घटक असतो. हा एक शक्तिशाली अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल घटक आहे, जो विविध संसर्गांपासून शरीराचे रक्षण करतो. कसा वापर करावा? सकाळी रिकाम्या पोटी एक कच्ची लसूण पाकळी खाणे सर्वात प्रभावी आहे. भाज्या आणि डाळींमध्ये फोडणी देताना लसणाचा वापर करा. लिंबू आणि आवळा हे दोन्ही व्हिटॅमिन सीचे उत्कृष्ट स्रोत आहेत. व्हिटॅमिन सी पांढऱ्या रक्तपेशी तयार करण्यास मदत करते, ज्या शरीराला संसर्गाशी लढण्यासाठी मदत करतात. कसा वापर करावा? रोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यात लिंबू पिळून प्या. आवळा कच्चा खाऊ शकता, त्याचा रस किंवा मुरंबा खाऊ शकता. तुळस. तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल गुणधर्म आहेत. तुळस शरीराला डिटॉक्सिफाय करते आणि श्वसनसंस्थेचे आरोग्य सुधारते. कसा वापर करावा? रोज सकाळी 4 ते 5 तुळशीची पाने खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. पाण्यात तुळशीची पाने उकळून तुळशीचा काढा पिणे खूप फायदेशीर आहे. ओवा. ओव्यामध्ये थायमॉल नावाचा घटक असतो, जो शक्तिशाली अँटीबॅक्टेरियल असतो. यामुळे पचनक्रिया सुधारते आणि रोगप्रतिकारशक्ती अप्रत्यक्षपणे वाढण्यास मदत होते. कसा वापर करावा? ओव्याचा काढा. एक चमचा ओवा पाण्यात उकळून तो पाणी गाळून प्या. ओव्याचा चहा. चहात चिमूटभर ओवा टाका. सुकामेवा. बदाम, अक्रोड आणि मनुका यांसारख्या सुकामेव्यामध्ये vitamin E, omega 3 fatty acid आणि आवश्यक खनिजे असतात.
हे सर्व घटक रोगप्रतिकारशक्तीसाठी महत्त्वाचे आहेत. कसा वापर करावा? रोज सकाळी 4 ते 5 बदाम आणि 2 अक्रोड खा. रोज 5 ते 6 काळ्या मनुका खाल्ल्याने रक्ताची कमतरता दूर होते. तर मित्रांनो, हे होते काही सोपे आणि प्रभावी सुपरफूड्स. लक्षात ठेवा, निरोगी राहण्यासाठी फक्त खाणे पुरेसे नाही, तर नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि ताणतणावापासून दूर राहणेही तितकेच महत्त्वाचे आहे. या सर्व गोष्टींचा एकत्रित परिणाम तुम्हाला नक्कीच दिसेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे उपाय केवळ एक पूरक माहिती आहे, कोणत्याही गंभीर आजारासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.